भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात बैठक होणार आहे. पालिका निवडणुकीच्या संदर्भात दोन्ही प्रमुख नेत्यांमध्ये आज रात्री नऊ वाजता एक महत्त्वाची बैठक होईल. मुंबई, ठाण्यासह राज्यातील काही महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र लढणार यावर हे दोन नेते चर्चा करणार आहेत. दोन्ही नेत्यांच्या बैठकीत आज नवी मुंबईबाबत काय चर्चा होणार याकडे लक्ष लागलंय. कालच भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी अमित शहांची भेट घेतली होती. अमित शहांच्या भेटीनंतर आज दोन्ही नेते एकत्र युती संदर्भात चर्चा करणार असल्याची माहिती आहे. तर आपण बघतोय यावेळेस अमित शहांच्या भेटीनंतर शिंदे आणि चव्हाणांमध्ये बैठक होते. या बैठकीत नेमकं काय ठरतं हे पाहावं लागेल. अनेक ठिकाणी शिवसेना शिंदे आणि भाजप एकत्र निवडणूक लढणार आहे, तर काही ठिकाणी भाजप स्वबळावर निवडणूक लढेल, तर काही ठिकाणी राष्ट्रवादीसोबत भाजपची युती होणार असल्याचं कळत असताना आता नवी मुंबईच्या संदर्भात नेमका काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. नगर परिषद नगर पंचायतीच्या निवडणुकांमध्ये रवींद्र चव्हाण यांच्यावरून शिंदेंनी नाराजी व्यक्त केली होती आणि आता या दोन नेत्यांची बैठक होती आहे. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. गणेश, आपण बघतोय की यावेळेस या दोन नेत्यांची बैठक होते असं कळत आहे. नवी मुंबईचा जो निकाल आहे किंवा जो निर्णय आहे तो या बैठकीत होऊ शकतो का, काय अधिक सांगाल?
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये खरं तर ही आज महत्वाची बैठक आहे ती पार पडणार आहे. कारण की कालच जर बघितलं असेल तर अमित शहा यांची भेट आहे ते रवींद्र चव्हाण यांनी घेतली होती आणि त्यानंतरून कुठेतरी महायुतीमध्येच आम्ही निवडणूक लढणार असं चित्र जवळपास निश्चित झालेलं आहे. आणि त्यानंतरून आज कुठल्या कुठल्या महानगरपालिकेमध्ये प्रामुख्याने एकत्र लढायचं या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा होणार आहे. आणि याचा जर खरा वाद जर बघितला असेल तर नवी मुंबई आणि ठाण्यांमध्ये पाहायला मिळतो आणि यामुळे यावर काय नेमका तोडगा काढला जातोय.
बिलकुल, त्यामुळे आता त्या महापालिकांसंदर्भात काय नेमका निर्णय किंवा काय नेमका निर्णय हे दोन नेते घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.